जय जयशिवराज शिरू लोकसभा मतदारसंघासाठी खरोखर एक आनंदाची बातमी आहे की आजच केंद्रीय कॅबिनेटनं ना नाशिक फाटा ते चांडोली या एलिव्हेटेड कॉरिडॉरला मंजुरी दिलेली आहे आणि मागच्याच आठवड्यात माननीय गडकरी साहेबांची भेट घेऊन या संदर्भामध्ये मी आग्रही मागणी केली होती कारण भारतमाला फेज टू मधले मधला निधी संपल्यानंतर वेगळ्या कॅबिनेटची मंजुरी या प्रकल्पासाठी आवश्यक होती आणि मी आदरणीय गडकरी साहेबांचा सा मनापासून आभार मानतो की त्यांनी शिरू लोकसभा मतदारसंघातील विशेषतः पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टीनं या प्रकल्पाला मंजुरी मिळवली कारण आता वाहतूक कोंडीचा प्रश्न हा दिवसेंदिवस जटिल होत चाललेला आहे विशेषतः तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता असेल चाकण चौक असेल त्यानंतर पुढे स्पाईन चौक असेल मोशीचा पट्टा असेल या सगळ्या भागामध्ये वाहतूक कोंडी होते आणि त्यामुळे आजचा हा निर्णय हा पुणे नाशिक महामार्गावरील ही वाहतूक कोंडी सोडून नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन